दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राज्य लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेमध्ये वैष्णवी राम गायकवाड यांनी मुलींमध्ये राज्यात पहिली येऊन सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल शुक्रवारी नऊ मे रोजी जाहीर झाला. वैष्णवीचं प्राथमिक शिक्षण नुमवी शाळेत, माध्यमिक शिक्षण दमाणी विद्या मंदिर, तर अभियांत्रिकीचं शिक्षण ऑर्किड अभियांत्रिकी महाविद्यालयातून झालं आहे. अभियांत्रिकी प्रथम वर्षी दिबाटू विद्यापीठमध्ये ती प्रथम आली होती. मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांची ती कन्या आहे. वैष्णवीच्या या यशाबद्दल तिच्यावर शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.